नंदुरबार येथे 16 सप्टेंबरला झालेल्या आदिवासी तरुण जयेश राजू भील याच्या हत्येतील आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी शिरपूर तालुका पोलिसांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. 16 सप्टेंबरच्या रात्री जय वळवीवर भर रस्त्यात चाकूनं हल्ला करण्यात आला होता, ज्यामध्ये 17 सप्टेंबरला त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना नंदुरबार येथील सिंधी कॉलनीमध्ये घडली. या घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून तो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये हल्ला करणारा व्यक्ती पोलिसांसोबत असल्याचं दिसून आलं असून पोलीस केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. यामुळे पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
जय आदिवासी. नंदुरबार येथील आदिवासी वीर ब्रिगेड संघटनेचे संस्थापक, आदिवासी युवा ठाण्यावाघ स्वर्गीय जयेश बाबा उर्फ भील वळवी यांचा दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी नंदुरबार शहरात संध्याकाळी 8, 8:30 वाजेच्या सुमारास एका नरधामाने चाकूच्या हत्याराने धार शस्त्रधार हल्ला केला व त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्या निषेधार्थ आम्ही आज सकल सातपुड्यातील आदिवासी बांधव व विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आज त्या नरधामाला सूर्यकांत मराठे याला फाशीची शिक्षा व्हावी व बाकी आरोपी यांनाही शिक्षा देण्यात यावी व तेथील त्यांना सहकार्य करणारे पोलीस कर्मचारी चेतन चौधरी याला निलंबित करून संबंधित पीडित कुटुंबाला न्याय मिळावा आणि त्या नरधामाला फाशीची शिक्षा होऊन SIT चौकशी करून जलद गतीने खटला चालवण्यात यावे. समस्त आदिवासी समाजाच्या वतीने आज माननीय मुख्यमंत्री, अनुसूचित जमातीचे आयोग, उपमुख्यमंत्री, महापोलीस संचालक, महाजिल्हाधिकारी नंदुरबार, महापोलीस अधीक्षक नंदुरबार यांना निवेदन पाठवण्यात आलं. त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जयेश बाबा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
जयेश बाबा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
त्या नरधामाला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
धन्यवाद.
धुळे जिल्ह्यातील आदिवासी रावण राजे फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य जय आदिवासी युवा शक्ती जयस, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांच्यासह इतर संघटनांनी या हल्ल्याचा जाहीर निषेध केला. या प्रकरणाची स्वतंत्र SIT चौकशी करून दोषींवर तात्काळ हत्येचा गुन्हा दाखल करावा आणि जय वळवीच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. निवेदन देण्यासाठी सांगवी आणि परिसरातील मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव उपस्थित होते. Bureau report, Lumbini News, Dhule.
साथ में आए थे क्या? नहीं. ओ, दूसरा नहीं, आपको अब बघा. हा ना, आज ना काय घेतो ना.
हा. अहो, पोलीसवाला आहे तो, याला बी घे. अहो, सोबत होता.
चल, झालं आपलं काम.
पोलीस वाला है वो.
हा, ये पोलीसवाला ये.
ये.
हा.
याला पण घे.
याला पण घे, सोबत होता.
कोणाच्या सोबत होता?
वापिस घेतो ना एकदम मागे, चेहरा घ्यायचा.